काय आहे बाळा?
पाणी.
कशात घेतलंय?
पसरत भांड्यात.
पसरट नाही, हे उभट.
उभट भांड्यात.
भांड्यात घेतलंय. हा काय आहे बघा, हातात घेऊन.
दगड.
ठेवा. हे काय आहे सांगा, हातात घ्या.
पान.
हां.
फुलाची पाकळी.
हां.
दोरा.
हां.
दगड.
हां.
चिरमुरे.
हां.
सुपारी.
बरोबर. आता तुम्ही दगड घ्या हातात आणि हळूच ह्या पाण्यात सोडा. कुठं आहे?
खाली.
खाली म्हणजे कुठे गेला?
पाण्याच्या खाली.
पाण्याच्या खाली नाही म्हणजे पाण्याच्या तळाला गेला.
पाण्याच्या तळाला.
आता हे काय आहे?
पान.
घ्या हातात, हळू सोडा. हां, सोडा. गेलं खाली.
नाही, ते तरंगते.
तरंगतंय. घ्या.
ही पण फुलाची पाकळी तरंगत्या.
तरंगते. हां हां, हे राहिलं, हे राहिलं.
दोरा.
हां, काय झालं?
तरंगतोय.
तरंगतंय. हे?
पाण्याच्या तळाला जातो.
हां, हे काय आहे? हे हे चिरमुरे.
चिरमुरे तळत्यात.
तरंगत आहे. आणि ही सुपारी.
सुपारी काय करत्या?
बघा घेता तुम्ही सांगा.
काय करत्या? पाण्यात तरंगत्या.
तरंगते. होय की नाही? मग जड कोण आहे सांगा यात?
जड दगड आहे.
आणि बाकीचे सगळे हलके आहेत.